गेल्या आठवड्यात सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फुटी ब्रॉन्झचा पुतळा कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. याबाबत विविध राजकीय पक्षांचे नेते आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. सत्ताधारी पक्षाचे केंद्रीय महामार्ग मंत्री nitin gadkari यांनीही आता एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. सिंधुदुर्गातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी स्टेनलेस स्टीलचा वापर केला असला तरी तो कोसळला नसता, असा गडकरी मंगळवारी म्हणाले. किनारपट्टी भागात गंज प्रतिरोधक उत्पादने वापरण्याची गरज असल्याच्या मुद्द्यावर त्यांनी जोर दिला. FICCIच्या एका कार्यक्रमात बोलताना गडकरी म्हणाले, गेल्या 3 वर्षांपासून समुद्राजवळ बांधलेल्या पुलांच्या बांधकामात स्टेनलेस स्टीलचा वापर करावा यावर मी भर देत आहे, कारण मी राज्यमंत्री असताना मुंबईत 55 उड्डाण पुलांचे बांधकाम प्रकल्प हाती घेतले होते. तेव्हा एका व्यक्तीने मला सोबत नेलं होतं. त्याने लोखंडी रॉड्सवर काही पावडर टाकली आणि ती गंजप्रूफ असल्याचं सांगितलं होतं, पण ती पावडर वापरूनही गंज चढला आहे. आता मला वाटतं की समुद्रापासून 30 किलोमीटर अंतरावरील सर्व रस्त्यांवरील पुलांच्या बांधकामात स्टेनलेस स्टीलचा वापर करणं गरजेचं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर तो कधीच कोसळला नसता. पुतळ्याच्या शिल्पकाराविरोधात लुकआउट नोटीस. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर शिल्पकार जयदीप आपटे विरोधात सिंधुदुर्ग पोलिसांनी लुकआउट नोटीस जाहीर केली. आपटे आठवड्याभरापासून बेपत्ता आहेत. गेल्या आठवड्यात मालवण पोलिसांनी आपटे आणि स्ट्रक्चरल इंजिनियर चेतन पाटील यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेतील विविध कलमांखाली FIR दाखल केला. पाटीलला 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा तयार करण्यासाठी तब्बल 2 कोटी 44 लाख रुपयांचा खर्च आला होता. गेल्या वर्षी 2023 पंतप्रधान नरेंद्र मोदी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. मात्र 8 महिन्यांमध्येच हा पुतळा पडला. समोर आलेल्या माहितीनुसार या पुतळ्याच्या जोडणीसाठी वापरण्यात आलेले नटबोल्ट गंजले होते. याबाबत सार्वजनिक विभागाने नौदलाला माहिती दिली होती, कारण हा पुतळा नौदलाने उभारला होता. पण नौदलाकडून कोणतीही पावलं उचलली गेली नाहीत.